सप्तशृंगी गडावर पायी जाणाऱ्या भाविकांसाठी शीतपेय व बिस्किट वाटप सालाबादाप्रमाणे दरवर्षी श्री राम नवमीचे औचित्य साधून नवापूर शहरातून हजारोंच्या संख्येने भाविक सप्तशृंगी गडावर पायी चालत जात असतात या दरम्यान भाविक दररोज दर कोस दर मुक्काम करत असतात अशातच अनेक ठिकाणी भाविकांसाठी अनेक सामाजिक संस्थेकडून किंवा सामाजिक कार्यकर्त्यांकडून आपापल्या परीने भाविकांसाठी से सेवा बजावत असतात याच पार्श्वभूमीवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मित्रपरिवारातर्फे नवापूर शहरातील तीनटेंबा तीन भागातील भाविकांना थंड पाण्याची बॉटल व वा बिस्किट वाटप करण्यात आला सदर कार्यक्रम हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक परिसरात ठेवण्यात आला आहे या शुभप्रसंगी सदर कार्यक्रम साप्ताहिक भीमज्योत न्यूज संपादक व डिजिटल मीडिया पत्रकार असोसिएशन अध्यक्ष सुनील भीमराव वाघ तसेच पत्नी सौ मंगलाताई सुनील वाघ सामाजिक कार्यकर्ते मनोहर नगराळे जितेंद्र अहिरे छोटू अहिरे न्याय अन्याय संपादक विजय तिजवीज वादविवाद न्यूज संपादक दर्शन ढोले योगेश साळवे रवी पवार दीक्षा यात्रा संपादक विजय पवार रोहन पवार ज्येष्ठ नागरिक सुमनबाई वाघ विमलबाई वाघ अनिता झालटे अक्का नरभवर पिंकी प्रदीप आखाडे बबली पवार उपस्थित होते यावेळी सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र अहिरे यांनी आपले मनोगत व्यक्त केले माता माता की की जय जय गेल्या अनेक वर्षापासून रामनवमीचे औचित्य साधून नवापूर शहरातून हजारो संख्येने सप्तरसंगी गडावर पदयात्री जात असतात खऱ्या अर्थाने या पदयात्रेची सुरुवात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकातील आमचे ज्येष्ठ नागरिक आदरणीय भटू उखाजी पवार यांनी खऱ्या अर्थाने या नवापूर शहरात सप्तसृंगीगड पदयात्रेला सुरुवात केली आहे त्यानिमित्त आम्ही नवापूर वासियातर्फे त्यांचे ऋण व्यक्त करतो व ही जी प्रथा आहे ती आजपर्यंत जिवंत आहे म्हणून त्यांचे अनुयायी म्हणून भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक मित्रपरिवारातर्फे नवापूर शहरातून प पदयात्रेसाठी निघालेल्या पदयात्रींना आज थंड पाण्याची बॉटल फ्रुटी बिस्किट तसंच एक त्यांना नाश्त्यासाठी अल्पहाराची व्यवस्था करून पदयात्रेंचं मनोबल वाढवण्यासाठी छोटासा प्रयत्न केला जात आहे त्याबद्दल सर्व पदयात्रेंचे मनोबल वाढावे त्यांच्या यात्रा सुखकर व्हावे त्यांना काही अडीअडचणी याव येऊ नये तसंच या नवापूर शहरात सुख शांती व समाधानाने आपल्या पूर्ण नवापूरवासियांचं जीव जनजीवन चालव असे देवीकरणी प्रार्थना करतो